Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागाची मंत्री जयकुमार गोरेंनी केली पाहणी. नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याचे मंत्री जयाभाऊंनी दिल्या सूचना. सातारा जिल्ह्यासह माण खटाव विधानसभा मतदारसंघात गेल्या 3 ते 4 दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान होऊन शेतकरी व नागरिकांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागला. याच पार्श्वभूमीवर ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार श्री जयकुमार गोरे भाऊ यांनी आज रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी माण खटाव विधानसभा मतदारसंघातील कातर खटाव, रानमळा, ढोकळवाडी, कलेढोण, पडळ, कुकुडवाड, पुकळेवाडी, वडजल, गट्टेवाडीसह अनेक गावात भेट देऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असून त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. तसेच नागरिक व शेतकरी बांधवांच्या व्यथा जाणून घेतल्या. शेतकरी बांधवांना पीक नुकसान, घराची पडझड भरपाई मिळवून देण्यासाठी अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश दिले. लवकरात लवकर आणि जास्तीची मदत मिळवून देण्याचा विश्वास दिला. तसेच तुटलेले पूल व रस्ते लवकरात लवकर पूर्ववत दुरुस्त करून देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना देखील तत्काळ सूचना दिल्या. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रांत उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, खटाव तालुका भाजपा माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, भाजपा सातारा जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी आदींसह भाजपा पदाधिकारी, शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.